एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
ते मोठे राव मागेच राहिले का?
हॅलो. नाही नाही, हे काय इथं साहेब आलेले आहेत, का- त- खाली महादेवाची पूजा.
एकच आहे ना आरती?
ये दीपक नीचे रख दो. हाँ, दीपक नीचे रख दो, ऐसे आरती करनी. हाँ, लगाओ लगाओ, आरती घुमा के नीचे रख दीजिए.
घंटा बजा.
वक्रतुंड महाकाय
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वविघ्न विनाशाय च सर्वकल्याण पार्वती प्रियपुत्रं श्री गणेशाय नमो नमः. बोले कांतेश्वर महादेव
देव की जय.
जय शिव ओंकार बोले हर ओंकार बोले पार्वती के प्यारा.
राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य दोन सात एक तीन एक चार. यंदा आमच्याकडे यायलाच हवं.
बोले कांतेश्वर महादेव की जय. केदारेश्वर भगवान सिद्धेश्वर
की जय. महाराज की जय.
जंगल बस्ती भीमा शंकर
महाराज की जय.
कालो के काल श्री महाकालेश्वर महाराज की जय. धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गौ माता की, वैदिक सनातन धर्म की, अपने माता पिता गुरु गोविंद की, आज के आनंद की, भक्ति और भगवान की हर हर महादेव.
जय. विनाश हो. जय हो. जय हो. जय हो.
जटा शंकर बोलो जय जय.
बोला रावसाहेब, दूध काढू का? इकडून नळ कनेक्शन आहे का इथं? नळ कनेक्शन
कनेक्शन.
नळ कनेक्शन आपलं गुडलक होतं ना बाबा.
आपलं कुठलं काय ना.
पंपावर, हा पंपावर असेल.
पंप आणि गुडलकच्या तिथून पण लाईन गेली.
द्राक्षवाडीचं होतं ना?
अं, नाही, आता ही आपली चाळीसगावची आहे ना, ती चालू होणार आहे आता.
ठीक आहे, नळ कनेक्शनचं करू आपण. पाणी इथं आणायचं फक्त ना?
हो.
हातपाय धुवायला वगैरे असेल ना?
हो हो. बरोबर.
टाकी वगैरे ठेवून ना?
बरोबर.
कसं आहे
वगैरह भी चलेगा, नल वगैरह भी कंटिन्यू करें तो बाल खोल के ही कर सकते हैं.
कंटिन्युअस पण नाही.
तिथून लाईन आणायची, इथं टाकी बांधायची आणि टाकीतून इथं नळ आपला चालू राहील.
टाकी बांधायची.
कंटिन्यू टाकी भर के रहेगा तो
लोकांना आले हातपाय पण तो एक मुद्दा. दुसरा रस्त्याचा ना, मी बोलतो त्यांच्याशी, अं, यांच्याशी ते कॉन्ट्रॅक्टर किंवा इतर काही कशातून. आता सद्यस्थितीत हे पाईप टाकू हा?
बॉल व्यवस्थित थोडं पाठीवर पायऱ्या.
म्हणजे अशा खिडकीत वॉल करून ना, एक फोर व्हीलर म्हणजे कार गाडी खाली येईल ना, अशा टाईपमध्ये आपण हे करू.
हाँ, पाँच फीट का भी होगा तो नहीं, कार
तर ठीक आहे, आपण ते कार गाडी नकोच, इकडे परत वळवला, खचला पडला, त्यापेक्षा पायरी किंवा करू करू उतरण्याला याचं दोन तीन साडेतीन फुटाचा रस्ता आहे ना, इकडून एक माणूस जाईन आणि एक येईल असं करू. ठीक आहे, झाला पाच नाही सात करू.
धन्यवाद.
त्या डोक्यात असलं तर काही होईल.
हो हो हो.
आणि साहेब, ते जरा पाण्याचा पण मार्ग जरा.
होईल, होईल, होईल. आता यांचं मशीन तिथं काही कामाला आलं ना, तर थोडं इथं बांध टाकून पाणी डायव्हर्ट करून द्या.
हा, हे पाणी ना तिकडून घेतलं ना, पलीकडच्या बाजूला जर तर
ब्रेकर ब्रेकर येण्याचा चान्स नाही आता ना.
पोकलेन वगैरे आलं तर काढून घेतो.
हा, पोकलेन जर आलं ना, हा, फक्त हे पाणी आहे ना, जेणेकरून हा जो मार्ग आहे का अजून थोडा पलीकडून करा.
फक्त पाण्याला वाट करून पलीकडून घेऊया.
इथं आहे ना ओटा अजून वाढवा वाढवता येईल.
ते पिलर मांडला त्याच्या पलीकडून.
हा, म्हणजे ती लूज काढलं ना, पडेल ना.
ते लोड इथं टाकून ते लेवल करून पलीकडून पाणी देतो.
नाही, ते पिलर मांडले त्याच्या पलीकडून जर तर काढून दिला तर पाणी
नाही, जाईल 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 पाणी. इथं ओटा आहे ना अजून, हे कसं आहे आता समजायला झालं. पहिल्यांदा रस्ता आणि पाणी करा, नंतर मग हे याचं
रस्ता लय महत्वाचा आहे आधी.
कधी लाईट असली तर नाही तर लाईटचं नुसतं कागद नका टाकू.
बरं, चालेल.
एक पाखी करा किंवा डोम टाईप चार बाजूनी करा.
पाच पिढ्यांहून अधिक आणि शंभर वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी, विश्वास हीच परंपरा, वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. एकदा भेट देऊन तर पहा.
हा, सावकाश सावकाश सावकाश.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व hallmark H U I D प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, सात शून्य आठ तीन पाच एक नऊ नऊ आठ तीन. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजार.